नमस्कार मंडळी, मी स्मिता. बरं का, आला ना तो तेवढ्यात. अहो, आम्ही सगळ्या मैत्रिणी मैत्रिणीच्या टेरेसवरती जमलो होतो. बरं का, किती सुंदर माहोल. आणि आज कोजागिरी ना, तर संध्याकाळी 6ला जमलो. आणि तो म्हणजे चंद्र हो, त्याचा उदय आज 6, 6:15ला होता आणि आला की होतो 6:15 6:30ला. इतका मस्त सुंदर वातावरण, खायची सुंदर सोय बरं का. प्रत्येकीनं काय काय खाऊ आणला होता. जिच्याकडे गेलो तिने सुंदर दूध केलं होतं आणि खानपान एकदम झक्क, आगत स्वागत मस्त. खरंच गप्पा आणि धुडगूस घालण्यात आमचा वेळ कसा गेला कळलंच नाही बरं का. असे कार्यक्रम माणसांना जवळ आणतात आणि आनंदाची कारंजी फुलवतात. खरंच आपल्याकडचे जे सणवार आहेत ना, त्याचं महत्त्व समजून घ्यायला हवं आहे, बरोबर?